नमस्कार मंडळी, खूप कमेंट आल्या की आता येणार आहे आपली नवरात्री, आपल्या सगळ्या बायकांचा सण येणार आहे, लेडीजचा सण येणार आहे, तर सर्वांना जमेल असा डाएट प्लॅन किंवा म्हणू शकतो आपण की कुणाला काही त्रास न होणारा डाएट प्लॅन सांगा तुम्ही. तर त्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही कधीपासून कमेंट करत होता, पण 2-3 दिवस ना मला रोजचं डेली रुटीन टाकता येतं आहे ना रेसिपी टाकता येते, कारण तुम्हाला माहिती आहे मी उद्योग करून ठेवला आहे काय ते चिकटवून ठेवलं आणि त्याच्यावर ठेवला मी तवा, ते बसलं सगळं चिकटून आणि तो आता कट्टा मला रोज घासायला लागतोय, तो व्यवस्थित झाल्याशिवाय मला तिथे रेकॉर्डिंगच करता येत नाही आहे. पण आधीच्या रेसिपी आहेत त्या मी हळूहळू टाकत आहे. तर जे नवीन आहेत त्यांच्यासाठी आणि आमच्या जुन्या मित्रमंडळींसाठी नमस्कार. तर मी भाग्यश्री स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर ज्यांनी ज्यांनी जे जे नवीन आहेत आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घरगुती पदार्थ खाऊन सगळे आपल्या परिवाराला सांभाळून कुणाचंही मन न मोडून घरातलंच सगळं खाऊन फक्त चालून वजन ज्यांना कमी करायचं आहे, ज्यांना मी माझं वजन केलेलं म्हणजे मी कमी करते ते बघायचं आहे, त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मी खूप म्हणजे काय केलं माहिती आहे का, मी आईला फोन केला, इकडच्या आईला तिकडच्या आईला, म्हणजे माझ्या आईला आणि आमच्या सासूबाईंना फोन केला आणि सगळं विचारून घेतलं की कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक भागानुसार किंवा प्रत्येक जिल्ह्यानुसार राज्यानुसार प्रत्येकाचे ना खाण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. म्हणजे कुठं उपवासाचं हे खाल्लं जातं ते खाल्लं जातं, प्रत्येकाच्यानुसार असतं. पण मी आपलं दोन्हीकडं विचारून घेतलं कॉमनमध्ये. आता आमच्या साताऱ्याच्या ठिकाणी किंवा पुण्याच्या ठिकाणी पण भरपूर ठिकाणी खातात असे पदार्थ मी सगळे घेतलेले आहेत. मला माहीत होते ते आणि घरून पण विचारून घेतलेले आहेत. काय काय नवीन पदार्थ आहेत जे फक्त नवरात्रीमध्ये खातात, म्हणजे बाकीच्या उपवासाला नाही पण त्याला. तर सगळ्यात आधी 9 दिवस सगळ्यांना उपवास पकडायचे आहेत, बरोबर आहेत. कुणाला चक्कर नाही आली पाहिजे. पायल्सचा त्रास नॉर्मली ज्यांना पायल्सचा त्रास होतो त्यांना, किंवा उष्णतेचा त्रास होतो, खिचडी पचायला त्रास होतो, त्यांना असा त्रास होऊ नये म्हणून रोज वेगवेगळे पदार्थ मी एक लिस्ट बनवून देणार आहे तुम्हाला. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही हे वेगवेगळे पदार्थ खायचे आहेत. आता तुम्हाला पण हे माहीत असेल, पण तरी पण एक आपण प्लॅन बनवूया. आता सगळ्यांना तुम्हाला सुरुवातीला सांगते की 4 कंडिशन्स ज्या आहेत त्या सगळ्यांनी फॉलो करायच्यात. नॉर्मली आपल्याला ऊर्जा राहिली पाहिजे घरातली कामं करण्यासाठी, कारण 9 दिवस उपवास आहे. अजिबातसुद्धा वाटलं नाही पाहिजे की उपवास आहे, खिचडी खातोय, हे खातोय, ते खातोय, माझ्यात ताकदच नाही आहे काम करायला, असं काही नाही. ॲक्च्युली ना लोक उपवास धरलाय म्हणून साखर भरपूर खातात, तर साखर अजिबात खायची नाही आहे 9 दिवस. इच्छा झाली तर गुळाचा चहा किंवा जिथं साखर टाकायची तिथं तुम्ही गूळ टाका, पण रोज रोज नको. त्यांना काही कशानं ऊर्जा मिळत नाही. उलट साखर खाल्ली की तुम्हाला अजून खाण्याची इच्छा होते, अजून भूक लागते. सकाळी कपभर तुम्ही नॉर्मली चहा पिला तरी तुम्हाला परत खाण्याची इच्छा होते. त्याच्याऐवजी जर तुम्ही दुसरं काही खाल्लं आपलं पौष्टिक बदाम वगैरे तर हे तुम्हाला भूक लागत नाही. पण तुम्हाला मी सांगते, म्हणजे मी घरी फोन केला बरं का, आता काय काय चालतं, आता पहिल्यांदा लक्षात घ्या काय करायचं काय नाही करायचं. तर सगळ्यांनी भरपूर पाणी प्यायचं आहे. उपवास असेल तरी अशक्तपणा येणार नाही, त्यामुळं खायचं आहे, त्यामुळं चालायचं आहे. पाणी प्यायचं आहे, चालायचं आहे, शांत झोप घ्यायची आहे. आणि झोप घेण्याची आवश्यकता पण आहे, कारण तुम्हाला उपवासाचे पदार्थ सोडून आपल्याला काही खाता येत नाही. आणि मेन म्हणजे साखर अजिबात खायची नाही, अजिबात 9 दिवस साखर खाऊ नका. नॉर्मली कसं होतं, 9 दिवस बायकांचा उपवास असतो, 9 दिवस त्यांचं वजन कमी होतं आणि परत झपाट्याने वाढतं. असं नाही झालं पाहिजे, कन्सिस्टंट राहिलं पाहिजे आपलं वजन. म्हणजे जशी आपली जर्नी सुरू आहे तसंच राहिलं पाहिजे, फरक नाही पडला पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणजे आत्ता तुम्ही कमी होईल पण नंतर वाढेल असं नाही करायचं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की सर्वात दोन्हीकडे फोन करून घेतला. आता आधी काय काय चालतं उपवासाला मी सांगते, त्यातलं तुमच्याकडं काय काय नाही चालत ते कमेंट करून सांगायचं आहे मला. आता काकडी चालते, काही ठिकाणी चालत नाही, कमेंट करा. काकडी चालते, जिरे चालतं, कोथिंबीर चालते. परत तुम्हाला सांगते भेंडीची भाजी, हिरवी मिरची आणि तिखट मीठ टाकलेली, तिखट मीठ नाही सॉरी, हिरवी मिरची मीठ शेंगदाण्याचं कूट टाकलेली भाजी भेंडीची चालते. अजून बदाम, ह्या गोष्टी आमच्याकडे चालतात. तुमच्याकडं ह्यातल्या कोणत्या चालत नाहीत हे कमेंट करून सांगा. आता घरी नवरात्री सुरू व्हायच्या आधी घरी फक्त 9 दिवस खिचडी खिचडीच खायची नाही आहे. मी तुम्हाला ऑप्शन्स देते, त्यातलं तुम्ही रोज बनवून खाऊ शकता. बनवायला काहीही अवघड नाही आहे. त्याच्या पण रेसिपी आता टाकलेल्या आहेत, पण इतक्या जुन्या झाल्यात की मला शोधायला लागतील. पण तुम्ही बाकीच्यांच्यासुद्धा बघू शकता किंवा तुम्हाला माहीतच असेल की कसं काय काय बनवायचं. आता बघा, साबुदाणा आणून ठेवायचा आहे, <coughs> सॉरी, साबुदाणा आणून ठेवायचा आहे, वरई आणून ठेवायची, वरवी वरई, दशमीचं पीठ बनवून ठेवायचं. दशमीचं पीठ तुम्हाला माहिती आहे कसं बनवायचं आहे. परत तुम्हाला सांगते राजगिरा, राजगिरा गोड असतो, राजगिऱ्याचं पीठ एक मिळतं, ते सुद्धा तुम्ही ताकामध्ये गूळ वगैरे टाकून खाऊ शकता, दुधात खाऊ शकता, पण गूळ टाकायचा, साखर टाकायची नाही. दूध आणि ताक हेच पदार्थ सोडून आपण ह्याच्या व्यतिरिक्त कोणताच वेगळा पदार्थ खाऊ शकत नाही, बरोबर. ह्याच्यात एक्स्ट्रा अजून काहीच नसतं. आता पदार्थांची लिस्ट आहे ना, मी तुम्हाला स्क्रीनवर लावत आहे, म्हणजे मी लिहून ठेवलेले आहेत पदार्थ दोन्ही साईडला विचारून. ह्यातलं तुम्ही रोज एक एक वेगळं वेगळं करू शकता. आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवू शकता. हां, आता 9 दिवस आहेत तर 9 दिवस साबुदाण्याचा वडा तळून खायचा नाही. तुम्ही एक दिवस खाल्ला तर त्याच्या 2-3 दिवसांनी गॅपने खा. रोज रोज तळलेलं खाऊ नका, तुम्हालाच त्रास होईल, पचायला त्रास होईल. आता साबुदाण्याची खिचडी करायची कधी. आता ज्या दिवशी साबुदाणा खाणार ना आपण त्या दिवशी परत संध्याकाळी साबुदाणा नाही खायचा, वरवी खायचं, म्हणजे तुमच्या पोटाला त्रास होणार नाही, तुम्हाला पित्त होणार नाही. पण सगळ्यात आधी लक्षात घ्या, आपला दिवसाचा जो प्लॅन आहे आत्ता जसा चालू आहे माझा तुम्ही बघता तसाच मी परत तसाच ठेवणार आहे. म्हणजे सांगते मी तुम्हाला, सकाळी उठल्यावर जिऱ्याचं, ओव्याचं, मेथीदाण्याचं पाणी आपण पितो, पण आता उपवास आहे म्हणल्यावर फक्त जिऱ्याचं पाणी चालतं. कधी तुम्ही कोमट पाणी आणि लिंबू घेऊ शकता, कधी तुम्ही कोमट पाणी म्हणजे जिऱ्याचं पाणी घेऊ शकता, कधी लिंबाचं पाणी, कधी मध टाकून लिंबू टाकून पाणी घेऊ शकता. हे तीनच ऑप्शन आहेत, दुसरे कुठले असतील तर कमेंट करून सांगा. किंवा डिटॉक्स वॉटर जर प्यायचं असेल तुम्हाला, त्याच्यामध्ये फक्त तुम्ही काकडी टाकू शकता. उपवासाला काय चालते, फक्त काकडी आणि कोथिंबीर, बाकी दुसरं काही चालतच नाही, एवढंच टाकू शकता. त्याचं डिटॉक्स वॉटर पिऊ शकता आणि तेच परत रिपीट करायचं. पहिल्या दिवशी जिऱ्याचं पाणी, दुसऱ्या दिवशी लिंबाचं पाणी, तिसऱ्या दिवशी डिटॉक्स वॉटर, परत जिऱ्याचं पाणी, लिंबाचं पाणी, डिटॉक्स वॉटर, परत जिऱ्याचं लिंबाचं डिटॉक्स वॉटर पेला. 3 दिवसाचं झालं. आता नंतर बदाम जर चालत नसतील तुमच्या इकडे तर तुम्ही थोडंसं मुठभर शेंगदाणे आणि अगदीच इच्छा होतच असेल रोज थोडीशी तर अर्धा कप तुम्ही रोज गुळाचा चहा घ्यायचा. गूळ कमी वापरत जा त्याच्यात, खूपच इच्छा होत असेल तर, कारण 9 दिवस आहेत, तुम्हाला पण इच्छा होणार, दुसऱ्याच्या ताटात काय वेगळं, तुम्हाला रोज तेच खायचं आहे. तर हे रुटीन फक्त रोज जसं करतो तसंच फॉलो करायचं आहे. नाश्ता स्किप करायचा नाही, जेवण स्किप करायचं नाही, पोटमारा करायचा नाही, उपाशी राहायचं नाही. आता दुपारचं नाश्त्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवंय ते खाऊ शकता. तुम्हाला जर बनवायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही दशमीचं पीठ विकत आणून त्याचा डोसा करून खाल्ला तरी चालेल, कसं असेल तसं तुम्हाला. किंवा राजगिरा दुधात भिजवून खाल्ला तरी चालेल, साखर गूळ शक्यतो कमीच, ताकामध्ये भिजवून खाल्ला तरी चालेल. कोशिंबीर जरी करून खाल्ली तुम्ही, काकडीचं नाश्त्याचं चाललं आहे आपलं, काकडीची कोशिंबीर करून खाऊ शकता तुम्ही. बटाटा, आपला जो बटाटा आहे त्याचे जसे आपण नॉर्मल भाजी करतो तशी उपवासाची भाजी असते तुम्हाला माहिती आहे, तशी खाऊ शकता. असं कोणतेही ऑप्शन तुम्ही खाऊ शकता. किंवा दशमीच्या पिठामध्ये भरपूर सारी कोथिंबीर चिरून जसं आपलं ह्याचं डोसा बनवतो तसं तुम्ही त्याचा डोसा बनवून खाऊ शकता. कोथिंबीर पण चांगली असते शरीरासाठी. झालं. आता हे तुम्ही 3-3 दिवसांनी परत तेच रिपीट करायचं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही त्यातले पदार्थ खा. तुम्हाला पदार्थांची लिस्ट मी दाखवते. त्याच्यानंतर दुपारी बाऊल भरून खिचडी खाऊ शकता. आपल्या वरईचा भात, शेंगदाण्याची आमटी खाऊ शकता, बटाट्याची भाजी खाऊ शकता. बटाट्याची भाजी किंवा आपल्या डोसे, म्हणजे कसे जे ऑप्शन्स असतील ते आप्पे खाऊ शकता तुम्ही. उपवासाचे आप्पे असतात, भेंडीची भाजी आणि तो डोसा किंवा भेंडीची भाजी आणि दशमीच्या पिठाचा डोसा, आप्पे, आप्पे शेंगदाणे सॉरी ह्याची चटणी, कोथिंबिरीची चटणी किंवा कोथिंबीर खोबऱ्याची चटणी, कोथिंबिरीची चटणी हे तुम्ही ॲड करू शकता. हे तुम्ही खायचे. परत 5 वाजतासुद्धा तुम्हाला खायचं आहे. नसेल खायचं तर तुम्ही 1 ग्लास ताक प्या, मीठ थोडंसं टाकून, जिऱ्याची पावडर टाकून प्या. आणि संध्याकाळी शक्यतो 8च्या आत जेवण करण्याचा प्रयत्न करा आणि लवकर झोपा, भरपूर झोपा. आता तुम्हाला घरातलं सगळं पण करायचं आहे, घरातल्यांचा बाकीच्यांचा टिफिन, बाकीच्यांचा स्वयंपाक, ज्यांचा उपवास नाही त्यांचा स्वयंपाक, म्हणजे भरपूर सगळ्यांना कामं असतात, ताकद राहिली पाहिजे. त्यामुळं 5 टायमिंग आपल्याला खायचं आहे. जसं आत्ता आपण खातोय तसंच खायचं आहे. अजिबातसुद्धा नाश्ता स्किप करायचा नाही, जेवण स्किप करायचं नाही, पोटमारा करायचा नाही. 5 वाजता एखादं फळ खाऊ शकता तुम्ही, नारळ पाणी पिऊ शकता, सफरचंद खाऊ शकता. म्हणजे तुम्हाला पोटाच्या, तुम्हाला जशी भूक लागली ना त्याप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला भरपूर भूक लागली आणि तुम्ही पोटमारा कराल ना तर त्याचा काय उपयोग नाही आहे. ताकद प्रत्येकाच्यात राहिली पाहिजे, त्यामुळं तुम्ही हे सगळं फॉलो करायचं आहे. मी तुम्हाला फोटो दाखवते, तुम्ही हे करा सगळं, तुम्ही रुटीन तुमचं तुम्ही लिहून काढायचं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं करायचं आहे. मी तुम्हाला पदार्थांची लिस्ट दिलेली आहे. तुमच्याकडे अजून काय काय खातात हे तुम्ही कमेंट करून मला पण सांगायचं आहे. आमच्या साईडला एवढं सगळं खाल्लं जातं, तुमच्या साईडला आणि तुम्ही कुठून आहात आणि तुमच्या साईडला काय काय खाल्लं जातं ते तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आणि लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रामध्ये एक आपण काय म्हणू शकतो, एक हे करायचं आहे, स्वतःचं एक एम ठेवायचं आहे की पुढच्या नवरात्रीमध्ये तुम्ही हेल्दी असाल, तुम्ही आहे त्याच्यापेक्षा तब्येत आपल्याला बारीक म्हणण्यापेक्षा आपल्याला हेल्दी व्हायचं आहे. तुम्ही अगदी व्यवस्थित असणार आहे. तुम्हाला जे तुमचं ध्येय साध्य करायचं आहे, वजन कमी करायचं आहे, फॅट लॉस करायचं आहे, आपल्याला मसल लॉस करायचा नाही. पुढच्या नवरात्रीला तुमच्या मनासारख्या आवडतील त्या 9 दिवस 9 साड्या घालून तुम्ही देवी मातेला, आपल्या देवीला जाणार आहात, दर्शन घ्यायला. तुमच्या आवडीचे कपडे घालून, आवडीची साडी घालून, तुम्ही जे काय घालता ते घालून आवडीचं तुम्ही जाणार आहात. हे तुम्ही सॉरी फोनच आला. तर आपल्या पुढच्या नवरात्रीमध्ये आत्ता ज्या 9 साड्या घालतायत त्या तशाच ठेवा आणि पुढच्या वर्षी लक्षात ठेवा की याचा ब्लाऊज लूज झालाय का, ही साडी गेल्या वर्षी कशी दिसत होती, या वर्षी कशी दिसते. तुम्ही 9 दिवसाचे 9 फोटो काढून ठेवा आणि पुढच्या वर्षी बघा तुमच्या शरीरामध्ये नक्की बदल झालेला असेल. तर भाजीवाला आलेला आहे आणि आता मी बाय बाय करत आहे तुम्हाला. तर एवढंच मला सांगायचं होतं. भाजीवाल्यामुळे तुम्हाला आवाज येणार नाही, तर बाय बाय, आणि मला पण बोलता येणार नाही. व्यवस्थित सगळ्यांना ऑल the best आहे सगळ्यांसाठी, बाकी काही नाही. Thank you, bye bye.